चौथा पॅनल.
माळेगाव अ, सहकारी साखर कारखान्याचा अ, निकाल अ, ची मतमोजणी सुरू आहे आणि या अ, साखर कारखान्याच्या निवडणुकीत एकूण चार पॅनल आहेत. आजपर्यंत या सा निवडणुकीत फक्त दोन पॅनल असायचे, त्या मात्र यावेळी चार पॅनल आहेत. त्या चार पॅनलमधील एक पॅनल कष्टकरी शेतकऱ्यांच्या मुलांनी त्यांनी स्वतः उभा केलेला आहे. त्या पॅनलचे अ, प्रतिनिधी आणि त्या पॅ प्रमुख अ, आपल्यासोबत अ, दशरथ नाना राऊत आहेत, स्वतः उमेदवार आहेत. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की नेमकं काय त्यांचा पॅनल काय आणि त्यांच्या पॅनलचा उद्देश.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा चाळीस वर्षाच्या इतिहासात चार पॅनल झालेत. एक अजितदादा पवार यांचा पॅनल आहे, दुसरा चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांचा एक पॅनल आहे आणि तिसरा राष्ट्रवादी फूट पडल्यानंतर पवार साहेबांच्या गटाचा एक पॅनल आहे आणि चौथा पॅनल आमचा कष्टकरी शेतकरी म्हणून नाम टाकलेला आहे. परिस्थिती इथली अशी आहे की आतापर्यंतच्या अशा रेस झालेल्या आहेत, दहा मताव, वीस मताव, पन्नास मताव, फार फार तर शंभर मताव, इतकं इथला सभासद जागृत आहे. पण ह्या बारीनं चार पॅनल झाल्यानंतर फार मोठी चर्चा ह्या परिसरात झालेली की चार पॅनल झाले, चार पॅनल झाले. चार पॅनल होण्याला कारणही तशीच आहेत. आतापर्यंत आलटून पालटून सत्ता हेच लोक घेत होती आणि हेच घेण्याच्या प्रयत्नात आहेत. आत्ताच्या घडीला असं एकंदरीत चित्र दिसतंय, परंतु ajit pawar हे स्वतः उपमुख्यमंत्री असल्यामुळं आणि स्वतः ह्या निवडणुकीत ते ब वर्गातनं उमेदवार असल्यामुळं आणि मी चेअरमन होणार आहे असं जाहीर केल्यामुळं लोक थोडे आशावादी झाले की हा मंत्री माणूस आहे, कुठूनही निधी आणल, काही करल, ह्या भावनेतनं काही लोक फिरली. परंतु ह्या लोकांचं एक वर्चस्वाचं जे नेटवर्क आहे ते फार वेगळं आहे. म्हणजे वर्चस्वाचं म्हणजे यांचे जे काही लाभार्थी असतील, काही कार्यकर्ते असतील, स्ट्रॉंग कार्यकर्ते असतील, त्या लोकांना प्रत्येक मताची विभागणी करून त्या मताची राखण करून मतपेटीपर्यंत आणण्याचं जबाबदारी दिलेली असती. मग साम दाम दंड पैसा या सगळ्या माध्यमातून ही गणित असतात आणि मग हे सगळे गणित अवलंब केल्यानंतर साहजिकच आहे पॅनल मागं पुढं मागं पुढं. आता सर्वसाधारणतः राखीव जागेतली मतमोजणी चाललेली आहे, अजून ऊस उत्पादक गटातली मतमोजणी होणार आहे, कारण त्या ऊस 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 उत्पादक गटातल्या मतमोजणीला फार मजा येते. कारण काय आहे, तिथं नातेवाईक, स्वतःच्या घरातला, बेटातला, भावकीतला असा पकडल्या जातो, क्रॉस वोटिंग मोठ्या प्रमाणात होण्याची चिन्ह असतात. पॅनल टू पॅनल मतदान झालं तर आम्ही साहजिक मानू, पण ते जे गट आहेत, सहावा गट, पाचवा गट, चौथा गट, तिसरा गट, दुसरा गट आणि पहिला गट, ह्यामध्ये एकाच आडनावाची अशी माणसं असतात की कोणाला कम पाडायचं, कोणाला निवडून आणायचं हे थोडी ठरवून काम केलेलं जातं. आता त्याचा निकाल थोड्या वेळानंतर चालू होईल. आता ह्या राखीव जागेतनं सर्वसाधारणतः अजित पवारांचा पॅनल पुढं आहे हे आम्ही मान्य करतो. आणि महत्त्वाचं म्हणजे पवार साहेबांचा तुतारी गटाचा जो पॅनल होता तोही लांब फेकला गेला होता. आता आमच्या तर डोक्यावर कोणाचं वर्चस्व नाही किंवा आम्ही कुठं सत्तेत नाही, पण तरीसुद्धा आम्ही आमच्या पद्धतीनं लढत आहे. पण पवार साहेबांच्या नावाखाली होणारा पॅनल सुद्धा लांब फेकला जातोय, म्हणजे नेमकं समजायचं काय?
नेमकं काय म्हणजे काय चाललंय काय, ह्या सगळ्या गोष्टीतनं विचार करता पाहूया आता पुढचं नेमकी गणित कशी समीकरण होणार आहे ते.
अजितदादा राज्याचे उपमुख्यमंत्री असताना त्यांना बारामतीत का लक्ष घालावं असं वाटतं, काय कारण?
नाही नाही बा बारामती म्हणजे हा माळेगाव पॅटर्न असा आहे, वीस हजार सभासदांचा कारखाना आहे. वीस हजाराच्या पाठीमागे चार लोक धरली तरी एक लाख लोकसंख्येचा विधानसभेला मोठा मिळणारा हा फ्लोचा मताचा फ्लो आहे. त्याच्यामुळे तो सांभाळण्याच्या दृष्टीने तो कायमच लक्ष घालून असतो इथं. त्यांना जर लाख दीड लाखाच्या फरकाने यायचं असेल निवडून तर हा माळेगाव कारखान्याच्या सभासदांचा फ्लो सांभाळणं त्यांना गरजेचं आहे. म्हणून त्यांनी आता लक्ष ते घातले की बाबा ह्यातून कुठं फूट म्हणजे गट दोन पडू नये या माध्यमातून एक लाख मताचा हा गट्टा आहे माळेगाव कारखान्याचा सभासदाचा, म्हणून म्हणून अजित पवारांनी इंटरेस्ट त्यात घेतलेला असेल. दुसरा मुद्दा, सहकार कारखानदारी या माध्यमातून काही केंद्रातनंही आता बऱ्यापैकी काही आता तुमच्या मदतीच्या योजना चालू झालेल्या आहेत. एन सी डी सी असेल की आजारी साखर कारखान्याला त्यातनं कर्ज दिलं जातं, अमित शहाची सहकार खातं अमित शहाकडं आहे, त्याच्याशी कॉन्टॅक्ट होऊ शकतो, किंवा राष्ट्रीय साखर संघ आहे कोऑपरेटिव्हचा, त्या संघावर अध्यक्ष होता येतं. त्या कॅ त्याच्यावर जर जायचं असेल तर ही कॅटेगरी लागतेच. कुठल्या तरी कारखान्याचा चेअरमन हवा असतो किंवा संचालक हवा असतो, त्याही माध्यमातून त्यांनी ती प्रयत्न केलेला असतो, ती सांगत नाहीत आता, परंतु ह्याच्या पाठीमागे निश्चित असं काहीतरी आहे हे आम्हाला माहिती आहे.
हम्म मोठं राजकारण आहे.
मग आता शेवटी आठवड्याला जरी बारामतीला आले तरी कसा हा कारभार का उप व्हाईस चेअरमन ठेवून ती सांभाळू शकतात.
माध्यमातील बातमीनुसार असं समजते की इथं आर्थिक राजकारण, आर्थिक ज्या घडामोडी आहेत किंवा पैशाची देवाणघेवाण काय आहे ते पण खूप मोठ्या प्रमाणात झाल्याचं.
अहो ते तर एवढ्या मोठ्या प्रमाणात झाले की जनता ज्यावेळेस टनाला शंभर रुपये कमी मिळाले, पाचशे रुपये कमी मिळाले तर शंभर टनाच्या उसाला पन्नास हजार कमी मिळतात, पण आता मत त्याच्या टायमाला त्याचे दहा हजार त्याला ज्यादा मोठे वाटतात. हे तर दुर्दैव इथल्या जनतेचं ठरलेलं आहे ना. आणि शेवटी एवढा आर्थिक सोस उभा करून सुद्धा ती मतं मतपेटीपर्यंत आणण्यासाठी पन्नास मताच्या पाठीमागे चार ते पाच माणसाचं त्यांनी नियोजन केलेलं असतं की तू तेवढंच काम कर, ते दहा मतं मतपेटीपर्यंत आणून ते पॅनल टू पॅनल झालं पाहिजे. अशा माध्यमातूनही नेटवर्क उभा केलेलं असतं आणि त्या माध्यमातून ajit pawar निवडणूक जिंकतात जिंकतात असं काय नाही. विकासाच्या नावाखाली पैसे घालतात हे भाग वेगळा आहे, किंवा त्यांनी आता घोषणा केलेल्या आहेत मी कारखान्याचा कारभार पारदर्शक करेल, मीटिंग ऑनलाईन लोकांना पाहिला जाईल, खरेदीसुद्धा लोक कॅमेऱ्या ऑनलाईन पाहतील, बघा ही काय करतात ते. आता एवढी सगळी आश्वासन त्यांनी दिलेले आहेत. मी पहिल्या पाचमध्ये कारखाना आणून दाखवील तुम्हाला, सतत पाचमध्ये हा कारखाना ठेवील, कारखान्याला मोठा सगळ्यात महाराष्ट्रात एक नंबरचा भाव दिले, हे त्यांनी घोषणा केलेल्या आहेत.
सो सोबतच या निवडणुकीत का जातीय राजकारण काही प्रमाणात चालल्यामुळं क्रॉस वोटिंगची शक्यता?
अहो आता क्रॉस वोटिंग होऊ नये म्हणून प्रत्येक गटामध्ये त्यांनी सभा घेतलेली आहे. प्रत्येक गटात सभा घेऊन त्यांनी क्रॉस वोटिंगच्या बाबतीत सांगितलंय, पहा जर तसं काय झालं परत माझ्याकडे यायचं नाही, तसं काय झालं परत माझ्याकडे यायचं नाही. मग अशी काही गावाची गावं आहेत भाऊ, विकासाचा निधी जर आपला रोखणार असेल तर आपलं शांत बसलेलं बरं, म्हणून लोक बोलून दाखवत नाहीत.
आणि आता अल्फाबेटिकल प्रमाणे नावं जे आलेले आहेत ती सगळी एका आडनावाची तीनशे तीनशे मताचे त्यांनी बूथ केल्यात. ती का बूथ केले तर त्यांनाही त्याचं कळावं की नेमकं तावऱ्यांनी मत कुठं दिलंय, आठवड्यांनी मत कुठं दिलंय, गावड्यांनी मत कुठं दिलंय, जगतापांनी मत कुठं दिलंय. अशी परिस्थिती इथली निर्माण केली. ही ज्यावेळेस लोकांच्या निदर्शनास आलं त्यावेळेस लोक म्हणले बाबा आता पर्यायच नाही शांत बसण्याशिवाय. त्याच्यामुळं हा सगळा परिणाम तोही झालेला आहे. सगळ्या बाजूनी सगळ्या गोष्टी त्यांनी अवलंब केलेल्या आहेत, म्हणून थोडा त्याचा परिणाम.
एका बाजू एका बाजूला सहकार क्षेत्रातले अ, दिग्गज आणि एका बाजूला राजकारण क्षेत्रातले दिग्गज आणि तुम्ही के शेतकरी कष्टकऱ्यांची जी मुलं आहेत ते ज- तर तुम्ही अ, कसा लढा देताय त्यांना?
हां, नाही नाही आम्ही तिथं पाच दहा वर्ष झालं विरोधात राहून आम्ही त्यांच्या प्रत्येक जनरल मिटिंगला अहवालातल्या त्रुटी सुधारणा, कुठं एखादी वस्तू महाग घेतली तुम्ही कशी घेतलेली आहे ती त्याची माहिती काढून या माध्यमातून अनेक सुधारणा केल्या. म्हणून कुठेतरी लोकांना आता चार पैसे वाढवून मिळायला लागली. डिस्लरीचा वीज प्रकल्पाचा वेगळा सेपरेट नफा तुम्ही देऊ का देत नाही म्हणून त्याच्याबदली केंद्राला मी पाठपुरावा केला, केंद्राने त्याचा कायदा केला. आणि जेव्हा ह्या अहवालातल्या त्रुटी ह्या लोकांच्या समोर आणल्या त्या टायमाला जनरल मिटिंगला वार्षिक सर्वसाधारण सभेला लोक आम्हाला फुल पाठिंबा देतात. त्याच्यामुळे त्यांना ते करण्याशिवाय पर्याय नाही. त्याच्यामुळे आमचा हेतूच आहे निवडणुकीला उभा राहण्याचा किंवा ह्या लोकांचा चुकीचा कारभार दुरुस्त करणे, शेतकऱ्याला चार पैसे जादा मिळवून देणे हा आमचा हेतू आहे. म्हणून कष्टकरी शेतकरी पॅनल ह्या निवडणुकीत उभा आहे.